अफजलखान म्हणजे कलियुगातील हिरण्यकश्यपू राक्षसच होता, त्याचाच तो अवतार होता. पण याच हिरण्यकश्यपूचा वध 17व्या शतकातील नरसिंहाने म्हणजेच आपल्या महाराजांनी प्रतापगडाच्या उंबरठ्यावर आपल्या नखांनी त्याचं पोट फाडून केला. याचे सुंदर वर्णन कविराज भूषण यांनी या छंदात केलेलं आहे. अफजलखान कसा होता, तावळीत कसा आला, त्याचा पराभव कसा केला, याचं वर्णन करताना कविराज भूषणांनी या छंदाची निर्मिती केलेली आहे. ते म्हणतायत, दानव आयो दगा करी जावली, दिय भयारो महम्मद भार्यो, भूषण बाहुबली सर्जा तेही भेटी को निरसंक पधार्यो, बिच्छू के घाय गिरे अफजल्ली ऊपर ही सिरा शिवराज निहार्यो, दाबी बैठो नरिंद अरिंद ही मानो मयंद गयंद पछारो, मयंद गयंद पछारो. छत्रपती शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे त्याचा वध केला हे काव्य त्यांनी त्यासाठी रचलेलं आहे. अर्थ समजून घेण्यासाठी अर्थात पुस्तकाचा तुम्हाला आधार घ्यावा लागणार आहे. कविराज भूषण पुन्हा एकदा सांगतायत की दानव आयो दगा करी जावली, दिह भयारो महामद भार्यो, भूषण बाहुबली सरजा तेही भेटी को निरसंक पधार्यो, भिच्चू के घाय गिरे अफजल्ली ऊपर ही शिवराज निहार्यो, दाबी को बैठे नरिंद अरिंद ही मानो मयंद गयंद पछारो, मानो मयंद गयंद पछार्यो. अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शूरतेचे, शौर्याचे जबरदस्त वर्णन या काव्यामधून आपल्याला पाहायला मिळत आहे. हे काव्य नक्कीच अफजलखान मांडताना सर्वांनी मुखोद्गत केलं पाहिजे असं मी सर्व व्याख्यातांना देखील इथं विनंती करतो. जय शिवराय. कविराज भूषण यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर 585पेक्षा अधिक काव्यांची निर्मिती केलेली आहे. ही काव्य वीररसाने भारलेली आहेत, पण सर्व काव्य पाठ करणे, मुखोद्गत करणे अतिशय कठीण आहे. पण त्यातील काही 30 काव्यांचा संग्रह करून आपण त्याचं स्वैर भाषांतर, त्याची फोड आणि त्याची पार्श्वभूमी काय आहे हे सगळं सांगण्याचा प्रयत्न आपण या पुस्तकातून केलेला आहे, या काव्यांमधून केलेला आहे. तर आमची सर्वांना विनंती आहे की इंद्रजिमी जंबपर हे आपलं नवीन पुस्तक येत आहे, यातून आपण ही सर्व काव्य मुखोद्गत करावी, समजून घ्यावी व येणाऱ्या पिढीकडे हा वारसा हस्तांतरित करावा अशी मनोमन कामना करतो. जय हिंद, जय शिवराय.